नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
हिंदू धर्मगुरू पीठाधिपती शंकराचार्य यांचे हिंदू धर्मासाठी काय योगदान असा सवाल केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केला होता. त्यावरून आता सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. काँग्रेसनं आय पक्षाने यावरून राणे यांच्याविरुद्ध निषेध आंदोलन सुरू केलं. कर्जत तालुक्यात नेरळ इथं काँग्रेस पक्षाकडून आंदोलन पुकारण्यात आले. राणे यांचा निषेधही नोंदवण्यात आला. तर धर्मगुरू शंकराचार्य यांच्याबद्दल बोलणाऱ्या या राणेंनी हिंदू धर्मासाठी काय योगदान दिलं असा सवाल तालुका अध्यक्ष संजय गवळी यांनी व्यक्त करत संतापही व्यक्त केला आहे.
जो सनातन हिंदू धर्म हा जो वाढलाय, जे आचार विचार हिंदू धर्माचे सर्वसामान्यांपर्यंत पोचवले, आज जो हिंदू धर्म जो जागृत आहे तो केवळ आपले मठाधिपती शंकराचार्य या महान माणसांमुळे आज हिंदू धर्म अक्षरशः जागा आहे, जिवंत आहे. परंतु या माणसाविरुद्ध षडकारण करण्याचं राजकारण माननीय नारायण राणे यांसारख्या माणसांनी केलं आहे. माझं असं म्हणणं आहे, आपण नारायण राणेंना दोष नाही द्यायचा, तर त्यांची बुद्धी क्षमता, त्यांची कुवतच तेवढी आहे. कारण शंकराचार्य एवढे मोठे मठाधिपती, त्यांचे आचार विचार त्यांना समजणार नाही. म्हणून सकल कर्जत तालुका वतीने, काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही त्यांचा आज जाहीर निषेध करत आहोत. आज चप्पल आणि जोडे मारून आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत. जय काँग्रेस, जय काँग्रेस.